मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange patil गेल्या काही दिवसापासून उपोषण करत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी ते संघर्ष करत आहेत. आता त्यांच्या आयुष्यावर आधारित सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. संघर्ष योद्धा असे सिनेमाचं नाव आहे. मित्रांनो, संघर्ष योद्धा manoj jarange यांचं 29 ऑगस्टपासून उपोषण सुरू आहे. आज आंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा सिनेमाचं पोस्टरचं अनावरण झाले आहे. manoj jarange यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी जो लढा उभारला आहे त्याला सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी संघर्ष योद्धा या सिनेमाचं नाव आहे आणि याचे चित्रीकरण या जानेवारी महिन्यात सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, हा मूवी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला पण येणार आहे. मित्रांनो, manoj jarange यांच्या आयुष्यावर चित्रपट येणार आहे. संघर्ष योद्धा manoj jarange patil असे या सिनेमाचं नाव आहे. या सिनेमाची घोषणा झाल्यामुळे मुख्य भूमिकेत कोण झळकणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता आहे. मित्रांनो, या सिनेमात जे त्यांचं रोल करणार आहेत त्यांचं नाव आहे ॲक्टर रोहन पाटील. मित्रांनो, manoj jarange यांच्या भूमिकेत ते झळकणार आहेत. आज manoj jarange यांच्या हस्ते या सिनेमाचं पोस्टर सुद्धा आउट करण्यात आलं आहे. हा सिनेमा विधानसभेच्या अगोदर प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहे. मित्रांनो, संघर्ष योद्धा या सिनेमाचा दिग्दर्शनाची धुरा शिवाजी दोलताडे सांभाळणार आहेत. या सिनेमाबद्दल बोलताना ते म्हणाले, संघर्ष योद्धा या सिनेमाच्या शूटिंगची सुरुवात सराटी या गावापासून होणार आहे. जन्मगावासह मुंबईतही या सिनेमाचं शूटिंग होणार आहे. manoj jarange यांचा संघर्ष लोकांसमोर येणं गरजेचं असल्याने आम्ही त्यांच्यावर बायोपिक बनवत आहोत. मित्रांनो, दोलताडे पुढे म्हणाले, manoj jarange यांच्या उपोषणाचा त्यांचा संघर्ष आजचा नसून खूप जुना आहे, पण लोकांना त्यांचा हा संघर्ष माहीत नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्या आयुष्यावर आधारित सिनेमा करण्यासाठी निर्णय घेतला आहे. या सिनेमात मनोज पाटील यांच्या भूमिकेत अभिनेता रोहन पाटील दिसेल. सिनेमाचं पोस्टर पाहिल्यानंतर manoj jarange patil यांनाही आनंद झाला आहे. मित्रांनो, manoj jarange patil हे आपल्या मराठा समाजासाठी खूप लढत आहेत आरक्षण मिळवण्यासाठी आणि जवळजवळ त्यांचं नाव बरंच चर्चेत आहे. मीडियापासून तर पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण जवळजवळ भारतासह त्यांच्या नावाची चर्चा बऱ्याच दिवसापासून आहे. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय शिवराय.